चालले पेरायला. हा आमचा गुरु, गुरु आहे इथे गुरु. हे आमचे बंधू, मोठा भाऊ. तिथे टेम्पो पण आलेला आहे आमच्या मागे मागे. गुरु बघा टेम्पो. चालू झाली पेरणी. हा, एका बाजूला करून घ्या भाऊ ते बायतर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आज गहू पेरायचं काम चालू आहे. आपण ही गोणी आणली आहे गहूची, सरबती गहू आहे. आणि हे मटेरियल दादांचं ट्रॅक्टर आहे. बघा गहू पेरायची मशीन कशा प्रकारे असते. हा, हे फर्टिलायझर आहे. हे फर्टिलायझर याच्यात टाकून गहू टाकणार, मिक्स करून मग नंतर हे आपल्या शेतामध्ये टाकतील. काही लोक हा चारा आहे ना, हा पेटून देतात. हा मक्याचा चारा आहे, म्हणजे मका काढल्यानंतर मग जो पडलेला मी ह्याच्यावरतीच रोटर फिरवायला सांगितलं. नांगर नाही फिरवला. नांगर फिरवलं असतं तर आतमध्ये गांडूळ, गांडूळ आपल्या मुंबई भाषेमध्ये इथे केचवा बोलतात, हा नाही तर शिदोड बोलतात, तर ते पण असतात, मग त्यांना हानी पोचू शकतो. नांगर न फिरवता फक्त रोटर फिरून जमीन क्लिअर करून घेतली आणि हा जो चारा आहे आहे तसंच राहून दिला आहे. म्हणजे ह्याचं कसं खत तयार होऊन जाईल, हे कुजणार आता जमिनीत. आता कसं हे गहू पेरले मी, गहू पेरले का त्यानंतर पाणी सोडू, पाणी सोडू तर मग हे ओला झाल्यानंतर हे जमिनीत कुजणार. गुरु नेहमी मागेच असतो आमच्या. झाड तुटलेलं आपल्या शेतात, तो एका बाजूला लावून देत आहेत मोठा भाऊ. आज सकाळी सकाळी दादांनी उठून दिलं 6:30ला की 7 वाजता शेतात टच राहावा. हे एकदम कडक थंडीमध्ये इथे घेऊन आले.
त्यांच्याकडे होता जाडा स्वेटर, माझ्याकडे नाही. आणि आपल्याला मुंबईची सवय हाफ चड्डी घालून फिरायची, ते फुल पॅन्टमध्ये आले. हवा टाईट करून टाकली इकडच्या थंडीने. आता थोडं ऊन पडायला लागलं, 8 वाजले म्हणून. हे बघा कशा प्रकारे चालू आहे ट्रॅक्टर गहू पेरणी. हे तुम्ही बघत असाल चारा आहे, चारा. हे SRT पद्धतीने आपण काही तो चारा म्हणजे नांगर नाही टाकलेली, फक्त रोटर फिरून हा चारा आता कुजत राहून द्यायचा. म्हणजे कसं ह्याचंच खत तयार होऊन जातं. आमचा टेम्पो पण बसला इथे. टेम्पोला काल दुसऱ्या कुत्र्याने चावून घेतलंय, थोडा शांत झालाय तो. सकाळी सकाळी हिरवळ, पोपट, इतके जोरजोरात पोपट ओरडत होते माझ्या शेतात इथे झाडांवर. एक पोपट नव्हते, 10-15 पोपट एकत्र होते.